जातीचा ठपका त्यांच्यावर लावता कामा नये. ते 14 ते 19 5 वर्ष राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळं मला असं वाटतं की माननीय जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांना टार्गेट करू नये. त्यांच्या काही अडचणी आहे, कोर्टाच्या काही अडचणी आहे, या सगळ्या बाबी तपासून काय निर्णय सरकार घेऊ शकतं, राज्य सरकार, याचा जो एक वैचारिक किंवा थोडासा सॉफ्ट असे भूमिका जी आहे ती माननीय जरांगे पाटील यांची असावी. त्यांनी मुख्यमंत्र्यांना एकेरीमध्ये बोलू नये, त्यांनी आदराने त्यांना बोलणं अत्यंत आवश्यक आहे. आम्ही जरांगे पाटील यांच्यासोबत आहोत आणि सर्वात अगोदर मी मागणी केलेली आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. SC ST OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्या आणि त्या मराठा समाजामधल्या गरिबांना आरक्षण द्या, ही मागणी आपली सगळ्यांचीच आहे. त्यामुळं याच्यातून काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब एखादी बैठक बोलवावी आणि आंदोलन जे आहे ते आंदोलन जास्त तापणार नाही याची खबरदारी सुद्धा सरकारने घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीची आपली मागणी आहे. आणि त्यानंतर आता रिपब्लिकन पक्षामध्ये अनेक गट आहेत, पण जो आमचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आमचा ग्रुप जो आहे हा ग्रुपच खरा रिपब्लिकन पक्ष आहे आणि तो जनमानसांमध्ये पोचलेला रिपब्लिकन पक्ष आहे, गावागावाशी त्याची नाळ जोडलेला रिपब्लिकन पक्ष आहे. आणि या पक्षामध्ये बौद्ध समाज तर आहेच आहे, पण आमची आता मातंग आघाडी आहे, मराठा आघाडी आहे, ओबीसी आघाडी आहे, मायनॉरिटी आघाडी आहे, जैन आघाडी आहे, अशा अनेक आघाड्या आम्ही स्थापन केलेल्या आहेत. इतर महिला आघाडी किंवा इतर सगळ्या तर आघाड्या आहेतच आहेत, पण सर्वांना एकत्र करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आता 3 ऑक्टोबर हा रिपब्लिकन पक्षाचा स्थापना दिवस आहे. महाड हे आमच्यासाठी अत्यंत क्रांतिकारक अशा पद्धतीचं एक शहर आहे. चवदार तळ्याचा सत्याग्रह बाबासाहेबांनी ज्या ठिकाणी केला त्या ठिकाणी 19 आणि 20 मार्च 1927 ला हा बाबासाहेबांनी सत्याग्रह केलेला होता आणि हा त्या महाड या ठिकाणी 3 ऑक्टोबरला प्रत्येक वर्षी RPIच्या वतीनं हा वर्धापन दिन साजरा करण्यात येतो आणि त्याला हजारोच्या संख्येने लोक महाराष्ट्रातून येतात. तर या वेळेला महाडला हा 3 ऑक्टोबरला कार्यक्रम होत आहे आणि प्रकाश मोरे या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक आहेत, तर तोही कार्यक्रम आमचा होणार आहे.